साहेब आले. पाटील साहेब, आपल्याकडनं पण आमची पक्ष म्हणून किंवा पक्षाचे कार्यकर्ते म्हणून एक विनंती आहे किंवा आज इथं अनेकांची विनंती आहे की आज लोकसभेच्या निमित्तानं आपण सर्वांना एकत्र आणलं, बसवलं, चर्चा केली, उमेदवारीबद्दल वगैरे सगळी चर्चा झाली, पवार साहेबांपुढे विषय झाले, तर पुढे सुद्धा पक्ष म्हणून आपलं तेवढंच लक्ष या सातारा जिल्ह्यावर किंवा इथं राहावं. जर कुठं पक्षाच्या ह्याच्यामध्ये किंवा पक्षाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर काही होत असलं तर आपण त्यावेळेला पण तेवढंच लक्ष द्यावं, ही मला वाटतं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती केली तर काही चुकीचं होणार नाही. कारण लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे हे आम्हाला पण माहीत आहे. देशाचा विषय आहे, देशाच्या राजकारणाचा विषय आहे, राज्याचा विषय आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपली जे थोडंफार संघर्ष इथला आहे त्याचं गालबोट याला लागू नये म्हणून नक्कीच खासदार साहेबांच्या मागं आम्ही त्यावेळेला पण होतो, आज पण आहे आणि नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही ताकदीनं एवढं आम्हाला या निवडणुकीमध्ये काम करून जे काय मधल्या सगळा तर महाराज आमचं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता हूँ. त्यामुळे तुम्ही कुठली काळजी करू नका, मी एकतर कमी बोलतो, त्यामुळं आता सध्या मार्केटिंगचाच विषय आहे सगळा, कारण सगळं राजकारण मार्केटिंगवरच चाललंय. त्यामुळे नक्कीच खासदार साहेब आम्ही आपल्याबरोबर आहोत, कुठेही आपल्याला दगाफटका आमच्या माध्यमातून होणार नाही हा शब्द या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला शंभर टक्के माझ्या भाऊसाहेब महाराजांचे जे कार्यकर्ते आहेत, मग जुने असतील, माझ्याबरोबर काम करणारे माझे नवीन सहकारी असतील किंवा माझ्या जावळी तालुक्यातले माझे सर्व सहकारी असतील, नक्कीच आम्ही आपल्याला पूर्ण साथ देऊ हा शब्द या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला देऊ इच्छितो. परत एकदा सर्वजण आपण इथं आला, जयंत पाटील साहेब आले आपल्याला मार्गदर्शन करायला, त्याबद्दल जयंत पाटील साहेबांचं सुद्धा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.